लय.
आता कुठं जाता तुम्ही इथनं?
आता आम्ही वाळवंटाला चाललोय आंघोळीला, नदीला.
नदीला? चंद्रभागेला?
होय.
मला न्यावं.
ए आता तुला पंढरपुरात आणून सोडलाय, आता इथनं पुढं आमच्या मागं लागू नकोच.
हा हा, नका नका हो का, माणूस जन्माला आलं, पंढरीची वारी काशी तीर्थ केली तरी चंद्रभागेचं स्नान केल्यावर त्यांना पुण्य मिळतं म्हणतात.
हा हा.
मला वाळवंटाला नेऊन सोडा, मला नदी माहित नाही वांदळ्याला.
अरे काय संताच्या का पाहतोय आम्हाला?
कारभारी, अहो त्याला आता पंढरपुरापर्यंत आणलं का नाही आपण?
हा होय.
मग इथल्या इथं नदीला नेऊन आंघोळ घातली मग काय बिघडतंय आपल्याला?
आता कसं माऊली बोलली, खरंच त्यांचं आहे हो.
हा
मला नदीत नेऊन सोडा.
अहो उलट पुण्य लागल आपल्याला.
तुला बुडवून मारतो नदीत, आता सोडत नाही निसता.
नका हो नका, असं करू नका. न्या न्या, धरा काठी धरा.
चल चल. त्या आईला काठी सारखीच मला धरायला होत.
असू द्या हो.
ये
आयला आलंय काय की वावटळ इथं वाळवंट.
वावटळ नव वाळवंट म्हण.
हा, पायाला वाळू लागायला लागली.
बस बस आता इथं.
बाय कुठं सोडल्या?
बाय.
नव दिस नाही त्या कालवा म्हणून म्हणला.
अरे आहे की माझ्या संगत, तुला काय करायचंय त्यानं?
हाय त्या काय तसं नव, चुकत्या पिकत्याला नवीनच आलेल्या दिसते त्या.
होय, तिला आजच आणली आहे मी.
असं आहे होय, बाहेरच काढली नव्हती काय?
हा बाहेर कुठं?
म्हणजे घरात ना.
अरे बाबा, ही माणसाचा जमाना कसला आहे.
हा कलियुगाचा काळ हो.
हा मी जरा वयस्कर झालेलो आणि बायको तरणी ताटी, कुणाच्या मनातलं काय सांगतो.
तरी मी आवाजावर ओळखलंच, बायको तरणीच दिसती.
हा काय चाललं तुझ्या?
बाया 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 कारभारी, तुम्ही सारखं का त्याच्यावर हात टाकायला लागलाय?
हा आज सारखं मला गोटुड्यानं मारता येतील.
अहो आंधळ्या माणसाला मारल्यावर माणूस येईल तसा माघारी एकटाच जात असतोय.
आंधळ्या माणसाला मारते ते का?
तुझ्यासारख्या आंधळ्याला इथं वाळवंटात पुरला पाहिजे.
नका हो असं करू.
आंधळी लय माजुरी असते ती.
नाही हो नाही हो. हे बघा, नदीला गेलोय आलोय, आता मी तुमची कापड जरी राखत बसलो तर कापडाला आपला तेवढाच तुमचा आधार होईल.
हा
होय की बाया कारभारी?
इथं लय चोरा चिलटाचं ब्यावं,
कारभारने ही आंधळी अशी आहे ती बेकार, लाया ही यांच्या बघुन्या टाकल्या की ही फेकून देते ती.
हा हा,
पैसा असलं की तेवढं खिशात घालते ती.
रोज लाया कुटवर खावायच्या.
आणि मग तुम्ही कशाला इथं बसताय रे उगत?
नका हो असं करू नका हो.
नाही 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 नाही, हे बघ आता आम्ही आंघोळीला जातो आणि तू इथं बस.
हा हा, मी तुमची कापड सांभाळतो.
बघितलं का
अहो बरं झालं की कापड आपली कुणी नेली म्हणजे.
असू द्या हो.
आता आंधळ्यानं काय कापड सांभाळायची?
वांग्यात बुजगाव असल्यावाने.
अहो जवळ घेऊन बसेल ते पुढे आत.
हा
अगं कारभारीने चोर आलेला सुद्धा ह्याला कळेल का?
कोण?
ही पहिलंच आंधळ.
अहो काठी आहे की त्याच्या हातात?
आव तसं नाही, मला कानानं ऐकू येतंय जरा.
हा हा
आणि त्यातनं वांग्यात बुजगावणं जसं असतं तसं कापडापाशी दिसलो तर चोराला काय कळायचं आहे मी आंधळा आहे का पांगळा आहे,
बर होय. हा ते बी बरोबर आहे गड्या तुझं.
हाय का ना?
होय होय.
आणि त्यातनं इथं बसा, बाईसाहेबाला बसा, तुम्ही नदीत बुडा,
हा बाईसाहेबाला बसा नदीत बुडा मी.
म्हणजे आंघोळ करायला जावा तुम्ही.
अरे आमच्या आम्ही दोघं आंघोळ करतो की जाऊन तिथं.
बर तसं तर करा, आंघोळीनं जाऊन या.
बर बर. ए चल बरं, आपण आंघोळ करून येऊ.
हा चला चला, वा पुढं तुम्ही चला.
हा ये.
आईला नवरा जरा संशयखोर दिसतोय. बाय चांगली आहे, बाय चांगली आहे, पण नवराच जरा संशय आहे. तिला जरा इकडे तिकडे काय सुधरूच देत नाही. पण मी बी त्यांची मिठी सोडत नाही. बाय माझ्यासारखी बोलते पण गडी बिघडतोय जरा. रानगट्टा दिसतोय रानातला, जनावरा माग शेपट मोडत फिरल्याला. असू द्या, काय करायचं, वारी एवढी पदरात पडली म्हणजे बाद झालं.
कारभारी चला, आता झाली आपली आंघोळ.
हो. हा
झाली काय व आंघोळ?
हा, आंघोळ केली की.
या इथं कापड बदला, इकडे कापड बदला.
हा होय होय होय, कापड बदल तू.
हा हा, मला बी आंघोळ घाला गे.
आणि तू काय करतो रे? आ तुझी तू जाऊन बुड की.
का व?
हा आंघोळ घाला म्हणजे रे तू का आमचा बाप आहे तुम्ही?
हा तसं नव व, पुण्य जर मिळवायचंच असेल तर कुणी बी कुणाला आंघोळ घालता इथं आल्यावर.
हा
बाया कारभारी, अहो तुम्ही त्याला म्हणताय वय जाऊन बुडकी, पाण्यात काय खड्डे नसते तर वय,
होय बरोबर आहे. हा हा मग
हा
त्या आंधळ्या माणसानं कसं जायचं पाण्यात?
किती राव बायको चांगली बोलते तुमची.
नाही नाही,
हा
तुझ्या आईला ह्या आंधळ्याच्या वरावं.
हा,
नाही नाही कारभार नाही, तू सारखी आंधळ्याचीच कडे वडती आज.
हा का
हा मी तुझा नवरा असताना माझा काय विचार करतीस का तू?
अहो
अव खऱ्याला काय मरण आहे का?
हा
अहो पण तुम्हाला धडधडीत डोळा आहे की जाऊन बुडा येईना वय तुम्हाला पाण्यात.
नाही, मला दोन तांबे घातला असतं आंघोळीला तर काय तुझं बिघडलं असतं वय?
हा आपण तुम्हाला डोळा आहे की एवढं मोठं लिंबू ठेवल्याने एक एक डोळा आहे की तुमचा,
म्हणून मी जायचं वय.
तुम्ही काय माझ्यासारखं आहे
मग तुम्ही करायची आता ना आंघोळ.
अरे हो तुझ्या आईचा आंधळा, तुझ्या सारखं गटुडं मारतंय मला.
काय आंधळा? बघावं बघावं बघावं.
हो इकडे इकडे हो, इकडे हो पहिला.
अहो अहो अहो, मला मारू नका हो, आंधळ्याला मारणं पाप असतंय हो.
मारू नका कसं, तुला लाता घातल्या पाहिजे त्या.
आता कशाला लात घालता हो? न्या, आंघोळ करून येतो.
जा जा आंघोळ करून ये जा. हा
कारभारी अहो मी घालते की दोन तांब्यानं आंघोळ त्यांना.
कशाला हे ज्या अंगाला हात लावते जुगत?
का अहो आंधळ्या माणसाला आंघोळ घातलेलं लय पुण्य लागतं.
हे
होय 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 होय, न्या हो, न्या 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 न्या,
हा दोन तांब्यानं घालते की त्यांना आंघोळ.
बर बर घाल आता, काय तुझ्या मनातच आहे
या.
चला चला, असू द्या हो, लय तर.
म्हणल्यानंतर. ए लांब लांब लांब.